असगणी गावातील हिस्टॉरिकल प्लेस
पण कुठे जातो कुठे?
असं बोलतात बाबा.
आज गेलाय कोण?
तू जाऊन बघ ना, समजेल. आपल्या तर बाई दोष नाही.
इथे ट्राय करा स्ट्रोक सीट पण तरी का काय नाही, काय नाही होणार.
हट. पागल झाला का बाबा? वाघ बी असायचा कुठेतरी बसलेला कोपऱ्यामध्ये.
जा भाई, ब्लॉगिंग करायला भेटेल.
बाबा इथे काहीतरी शिवलिंग आहे, काहीतरी दाखव.
माकड माकड भेटला आपल्याला. माका ही बावडी आहे, एका रात्रीमध्ये बनवली. हे कोणतं द्रव्य आहे?
हा,
कोणतं?
शक्ती शक्ती विनाशकीय.
शाळेचा.
असं बोलतात काय तो ना रस्तो हा ना गुंफेपर्यंत रस्तो हा तो अगदी सिंधुदुर्ग किल्ल्यावर जातो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन अशा व्लॉगमध्ये. पण जायचं काय आता?
फिरत
गुंफा आहे वरती, तुम्हाला माहिती आहे गुंफा आहे.
गुंफे हिवाळ्यात जाऊ खया.
हय काहीतरी हा बाबा म्हणतात सगळी सांगतो.
वायाच नाही
हा मग आई आहे आमची. आई खय गे?
वरती आहे ना.
वा वा.
पाच पांडवांनी.
पाच पांडवांनी बांधलेली.
तेव्हा आता आमचं ते आमची ह्या जाय चल जाय.
हे बघा, हे विसरले यांच्याच गावातली सडा, हे विसरले बघा.
आई तू जा
जा तू पुढे. पुढे नको, त्या का माहित आता उगीच दमला म्हणून उभ्या राहून.
जा, तू ये जा. वा वा.
त्याच्यात रस्तो फक्त माकाच माहित.
होय, कापाक बाहेर पाडायचा. उगाच हे लोक त्रास करून.
गावची माणसं दमली, जुनी माणसं. श्लोक
पक्षी हा बघा बघा.
त्याला ब्लॉगिंग नाही आवडत.
हा घे.
जवळजवळ आईच्या घरापासून आता 1 किलोमीटर वरती चालत आलोय आणि आता अजून पुढे जायचं आहे. आम्हाला माहित एकाला दोघांना पण वाट माहिती आहे ना, ते पण लोकांना म्हणजे त्याचे म्हणजे किती वर्षांनी आले, जेव्हा छोटे होते लहान होते तेव्हा आलेले. हा बघा गेंडा,
आणि आता आम्ही याला घेऊन आलो. का माहिती आहे रिझन काय की वाघ जर आला तर भरभक्कम हाच आहे, तर वाघ आलाच घेऊन जाणार आहे. तर वाघासाठी आपण जेवण आणलेलं आहे, जेवणाची सोय झालेली आहे वाघाची.
वाघाला खाऊन टाकलं.
मोठा हत्तीच घेऊन आलोय आम्ही. चला अजून खूप चालायचंय वरती.
माकड माकड भेटला आपल्याला. माका मारा मारा माकडा मारा.
कुठे जायचं? आज बिचाऱ्यांची म्हणून जायची तिथंच वाट बाबा काय म्हणतो.
हत्ती आहे हत्ती.
सकाळचं मस्तपैकी कोवळं ऊन आले. घे बॅग घे, बरी वाटतं तुका बॅग. बद्दल काहीतरी सांग. तू काही कधी जाय छोटी असताना खय खय जाय?
पाच पांडवांचं.
एवढ्या लांब चलत यायचं छोटी असताना?
होय, पाच पांडवांचं मंदिर.
शाळेचं काहीतरी सांगा होतं ना
हा,
तर असं म्हणतात काय तो ना रस्तो हा ना गुंफे त्याचे रस्तो हा तो आकडे जातो सिंधुदुर्ग किल्ल्यावर जातो डायरेक्ट असं म्हणतात.
शाळेचा. या हे तो
होय
एवढा बाय नाही माका.
तुला जाऊया मालवणात जाऊन.
होय, पाणी असून जातो फालसून. मी एकदा लहान इले तो धनगर होत होते परिचय सांगत होते.
तो न असला तर विचारायचं आपण.
आई तुझा काय, तू लहान असताना काय पिकनिक विकनिक आहे?
होय, वनभोजन ये पाच पांडवांचे गुईत नाही काय माहित.
त्यांच्या मी एक तास वाट बघत होतो.
तर
थकलो बाबा थकलो. यांच्या सडा चालून चालून द्या तर एक असं एक.
झालं जमलं. अरे 10 वेळा तरी उतरली ना डायरेक्ट 50 वर.
होय, आमच्या
5G++
हे भारी झालं रे एकदम. आता व्हिडिओ पाहिला की नाही कालचा? आणि प्रारंभ काय दोन हातात बादल्या घे. बघितलं तू व्हिडिओ? हा
आता तुम्हीच पकडा दोघं त्यांना, मस्त दिसताय.
पण काय
बघा लाकडा.
मन बनवतात.
बदक बगळा. अजून किती लांब? अरे गुंफा किती लांब आहे अजून?
अजून 1-1.5 किलोमीटर.
चला मित्रांनो,
एवढा मे मध्ये किती महिने राहिलो? 1-2 महिने राहिलो मी आणि देव फिरून आलो पूर्ण. Excuse me.
Guys, आम्ही एका हिस्टॉरिकल प्लेसवरती जातोय. तुम्ही इथे गावी आला तर नक्की व्हिजिट करा. लोकेशन आम्ही खाली कॅप्शन मध्ये देऊ.
शोधून शोधून मारा मारा.
शोधून कुठे भटकला तर आम्हाला सांगू नका, कारण ते कॉल पण लागणार नाही. त्यामुळे नक्की व्हिजिट करा.
आता माझी जागी याला दिलाय. घे बाबा, ऊन खूप आहे पण सकाळ जाऊन चांगलं असतं ना.
व्हिडिओ काढ मस्त.
तुम्ही काढू.
ए, आमका कुठे पडतो तेव्हा आमका येऊ दे पहिल्यांदा. वाकले का तुझे?
ते बघ वरती जाणार आहे.
तू वजन घे.
चला लाईन मध्ये.
अरे तू वजन घे आणि त्यांच्या वरती असं.
काय काय आहे ते?
अरे ते गणपती पोचवतात तिथे बाबा.
पाच पांडवांची बावडी.
पाच पांडवांनी बांधलेली आहे.
इकडे इथे विसर्जन होतं.
पाच पांडवांनी बांधलेली आहे.
पाच पण
विसर्जन ना पाच पांडवांची बावडी.
काय आहे ते?
पाच पांडवांची बावडी.
पाच पांडवांनी बांधलेली आहे.
आई किशोर
पाच पांडवांनी बांधलेली आहे.
विसर्जन ना पाच पांडवांची बावडी आहे.
आई आई काय आहे?
पाच पांडवांचा तलाव. पुढे उघडी बांधलं बावडी हा उघडी धर त्या बाजू.
खोल आहे. एकदा उडी मारून बघ.
डायरेक्ट खाली. तर तुम्हाला विहीर दाखवतो जी पाच पांडवांनी बांधली होती, म्हणजे पण एका रात्रीमध्ये. ही बावडी आहे, एका रात्रीमध्ये बनवली होती.
कन्स्ट्रक्शन
एक मोबाईल पडलो तर एका रात्री देऊच नाही. ते वेगळी गोष्ट.
ए बेंडूक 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 बिला बेंडूक
अरे दाखवू नका परत.
कुठे बेंडू?
इकडे इकडे इकडे.
सर्व बघता जीव सांभाळून
बांधतो बघ बांधतो. अतर लांब अतर लांब.
भांडूक म्हटल्यावर आवडीन जाऊ
कुठे आहे तुमचा बेंडू?
ती उघडी कशी काय
कुठून निघेल? मीच बांधायला पाहिजे.
घे ना अजून ए
0 4
तू मी पण जात होती तू सांग.
वरती 4 3 बांधा.
ही चांगली आहे मस्त. 0 1 बांधा.
0 1.
कोणतं तरी द्रव्य पिताय ते लोक.
बस.
आणि पायासाठी काय करतात?
ठीक आहे.
मानवा, हे कोणतं द्रव्य आहे?
हा
कोणतं द्रव्य पिताय तुम्ही? काय पिताय?
पांडुरंग द्रव्य.
चांगली पतंग आहे.
शक्ती शक्ती विनाशकीय द्रव्य.
शक्ती मस्त आहे.
कसा पितो साला.
हो खूप छान आहे.
कोणी आहेच नाही तर काय करणार?
इकडे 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 नाही, त्याला बोलतोय.
नाही नाही, ती काढा ना कन्नी. काढू काय?
कनी
नको काढू.
अहो नको बांधू, थांब मी दाखवतो.
अरे छान झालाय.
बांद्रा फ्लॅट मध्ये हात राहतो वाटतं खरंच. जस्टिन बिबर नाही वाटत आहे का मी? हे मी जस्टिन बिबर नाही वाटत आहे का? हे साल दादा, हे साल दादा.
बाबाला दे, बाबाला दे, बाबाला.
असं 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 एकदा तू उडून बघ.
सर्व वरती स्थिर पकडा, नाही येणार.
आता पडणार.
ये स्थिर.
श्रेया परबची ऍक्टिंग.
झाडाला बांधलेला आहे, धाग्याचं दुसरं टोक झाडाला आहे.
आणि पतंग उडवतो काय दिसणार नाही ती.
अरे हळू आता.
जाम पुढे नाही दिसणार नाही कॅमेरा. कुठे आहे पतंग?
ते बघ, ते बघ इकडे.
आणि त्यांनीच हे बांधले, कोणी बांधले ती?
कपडे सुकत घालतं का?
Bye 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 बाय.
हे थ्रू कसा केला?
ते पुढे कसं जात आहे?
असं ढील दे, असं ढील दे.
जरा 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 हळूहळू टिचकी दे, हळूहळू हळूहळू म्हणजे जाणार रे अथर्व, हळूहळू थोडस थोडं मला पतंग पर्यंत पोहोचणार बघ.
हा सोडत जा धागा. कुठे आहे पतंग? हा
पतंग दिसत नाही.
वर आहे ती बघ राईटला.
ठेव खाली
ठेवा.
दगड.
अरे पतंग दिसत नाही कुठे गेली.
दगड अथर्व अथर्व हवा हवा. हा
अरे याच्यामध्ये झूम कसं करता? थांब आधी मला शोधू दे डोळ्याने कुठे. अरे
अजून एक तो आपण
काहीच पतंग दिख रही है क्या? पतंग बा किती वर आहे,
आता तू पण नूबच आहे भाई, मी तरी थोडा प्रो आहे.
दिसणार पण नाही.
खेचू नको, फक्त पकड.
ही बघा
सचिन काका बघ.
किती लांब उडवली. अरे खय गेली रे पतंग?
गप्पा मारायला सर्व उडवतोय.
ही बघा फोन मध्ये दिसते, डोळ्याने शोधायला लागते.
हल्दीराम. बॉटलीचं झाकण कुठे गेलं? बॉटली.
किती कमी मस्त. नीट चालू झालं, नीट चालू झालं, नीट चालू झालं. आता मला त्याला मेसेज करावा लागेल. नेट आहे श्लोकचं.
5G चालतं बाबा, तिथे चालतं.
काय बोलतोय?
पण इथे आता एक काडी दोन काडी झाले. दोन इंडियाचे पतंग उडव. ही तरी आता दिसतात थोडी थोडी, ती तर दिसत नाही रे. शोधून दाखव दादा खय ती.
हे लास्टला बाबा बांधलाय काय लोकांनी तिथे येईल तेव्हा हळू जाईल.
काय धागा कमी आहे रे बाबा.
पण आहे व्हॉट्सअप माझं, हे नसतं माझं ओपन आहे व्हॉट्सअप, वापरा.
ही बघा इथे आता पाच पांडवांनी बांधलेली वाट आहे. अरे बायकांनी यायचं नसतं इथे. म्हणजे आतमध्ये
अरे आत मस्त जायचं वाटतं ना
चप्पल काढे श्लोका.
चप्पल, सॉरी सॉरी, हे बघा इथे चप्पल काढायचं.
आपल्याला. जीव
आतमध्ये जाऊन या.
कोण जाएगा भाई?
अंदर नको ना.
ए नको.
हे वाघबाग असला तर
अरे प्राचीन मंदिर आहे दादा, प्लीज जरा बाजूला.
जा श्लोक जा भाई, ब्लॉगिंग करायला भेटेल.
अरे चप्पल घालून अरे नाही थांबा यार, तो नाही जाऊचो. चप्पल चप्पल काढून ना.
अरे भाई हे असतात लोकांनी बांधलेली.
अथर्व चप्पल चप्पल. अरे प्राचीन मंदिर आहे.
तुमचा व्हिडिओ नंतर काढा रे बाबा.
तेव्हा इथे बेल वगैरे दरवाजा.
हे बघा आतमधला व्ह्यू बघा. अरे जा सकते अंदर.
टॉर्च मार ना भाई.
हे बघा इथे काहीतरी शिवलिंग आहे, काहीतरी दाखव. इथे काहीतरी आहे शिवलिंग. हाच रस्ता मालवणच्या काहीतरी ह्याच्यामध्ये जातो, किल्ल्यामध्ये असं काहीतरी आहे बाबा.
तुला एवढं सगळं कसं माहिती बाबा?
चला
घंटी आहे
बाजूला बाजूला बघून दे.
बघा किती खुंकर आहे.
पाया पड.
आतमध्ये जाऊ नाही शकत काय, आपल्याला माहिती नाही, आयडिया नाही आतमध्ये जायचं असतं का नाही.
हा चल बाजूला.
चला भाई जातोय आतमध्ये.
थांब काका जातोय, तो जातात म्हणजे
Thank you.
का
काका जात होती.
ए भाई पप्पा
पण आतमध्ये श्लोक
आतमध्ये काहीतरी आहे.
कसं कळलं तुला?
मोठी फ्लॅश पाहिजे होती रे. असगणी गावातील हिस्टॉरिकल प्लेस
आणि जातो कुठे? राईट की लेफ्ट? पण कुठे जातो कुठे?
असं बोलतात बाबा.
आत गेलाय कोण?
तू जाऊन बघ ना, समजेल आपल्याला.
मालून किल्ला सोडून गेला मालून.
तर बाई दोष नाही.
एकदा ट्राय कर ना श्लोक, सीट पर्यंत तरी जा. काय नाही, काय नाही होणार.
हट, पागल झाला का बाबा? वाघ बी असायचा कुठेतरी बसलेला कोपऱ्यामध्ये.
हे बघ, हे पावले टाक, हा झाडात कापलेली लागते रे पाय.
ओके चला चला. बघितलं ना भाई, काहीतरी वेगळा कॉन्टेंट आजपर्यंत युट्यूबला आला नसेल.